नमस्कार मैत्रिणो, कशा आहेत तुम्ही? छान आहेत ना? आज मी तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे बघा, तीन टमाटापासनं अगदी पाच सहा माणसं खातीन अशी, आणि खूप छान ही रेसिपी आहे, एवढी मस्त. तुम्ही खरंच पहा आणि मग मला सांगा. मी नंतर तुम्हाला ह्या रेसिपीचं नाव काय आहे ते सुद्धा मी नंतर सांगणार आहे बरं का, पण आधी तुम्ही व्हिडिओ पहा. आता इथं तीन टमाटे मी कुकरमध्ये लावले आहेत, पहा बरं. एक तांब्या पाणी ओतून आपण हे टमॅटो कुकरमध्ये लावून घेणार आहे. अगदी लाल लाल जरत अशी टमाटे लागतात बरं का, खूपच छान. आता याच्या तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या. तोपर्यंत घेतलेलं साहित्य, शेंगदाण्याचा कूट एकदम बारीक वाटून घेतला बा, लसूण घेतला इथं आणि कढीपत्ता बी घेतला आहे, कोथिंबीर आणि दोन उभ्या मिरच्या कट करून घेतल्यात. हे याचं साहित्य. अगदी सोपी रेसिपी, अगदी झटपट होणार आहे, पाच मिनटात रेसिपी तयार. टमाटे अगदी छान उकडलेत बघा, मस्त असे झाल्यात मऊसूत. आता आपण त्याची साल काढून घेऊया बरं का मैत्रिणी. सहज साल निघते, ही साल संपूर्ण आपल्याला काढून ठे घ्यायची. आणि एवढी छान ही म्हणजे ही रेसिपी अगदी डाएटवाल्यांसुद्धा अगदी तुम्ही तशी जरी खाल्ली ना अगदी सूप म्हणून तरी ती खूप छान आहे, एवढी अप्रतिम होती. आता ही टॅमॅटो आपण असे एकदम बारीक करून घ्यायचे आहेत बघा, आणि सहज बारीक होतात हे. आणि तीन टॅमॅटोची अगदी भरपूर अशी मस्त अशी ही रेसिपी होती. हे बघा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण असं यांनी बारीक करून घेते बघा. अगदी पूर्ण असं बारीक होत होते, काही राहत नाही शिल्लक. आणि जर तुम्हाला काय वाटलं तुम्ही नुसतं मिक्स मिक्सरमध्ये फिरून घेतलं ना तरीही चालेल, पण असं दाबून केलं की याची चव अजूनच अप्रतिम वाढती, पाहू शकता. आता हे तर आपलं बारीक झालेलं आहे बघा. आता कुडंमुडं राहिलेलं ते सुद्धा मी दाबणार आहे. आणि खरंच फारच एकदम ग्रेव्ही त्याची तयार झाली मस्तपैकी बघा, त्याचा रस वगैरे असं पूर्ण हे दाबून. आणि आता ठेवणार आहे गॅसवर मी कढई. गॅसवर कढई ठेवली आपण, आता त्याच्यात तेल टाकून घेऊया पहा. अगदी असं गरम गरम एवढं भारी लागतं तुम्हाला काय सांगू, खूपच छान. इथं एक दीड पळी मी तेल टाकले, तेलही जास्त टाकलं नाही, थोडंच टाकले. आता टाकायचे जिरी, मोहरी आणि जिरी. छान अगदी फोडणी अगदी तडतडायला लागली बघा. आणि मग टाकायचं आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता बी अगदी छान पद्धतीने बघा तडतडलाय.
ह्या दोन मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या त्यासुद्धा मी टाकल्यात मैत्रिणींनो. आता आपण अगदी चांगल्या पद्धतीने ते परतून घेऊया बरं का. लसूण वगैरे टेचून टाकलेला आहे. आणि खरंच मैत्रिणींनो, तुम्ही जर ही रेसिपी केली का नाही ते नक्कीच मला सांगा. अगदी खूपच छान रेसिपी आहे. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर नक्कीच एक लाईक, एक मला कमेंटसुद्धा द्या कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. याच्यात मी अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे पहा, आणि थोडीशी हळद, आणि हो का अर्धा चमचा बेडगी हे बेडगी मिरची पावडर टाकली, आणि थोडासा हिंग टाकायचा आहे आपला. अगदी बेडगी मिरचीने छान रंग येतो बरं का. आणि आता इथं दोनच चमचे हा बारीक कूट मी टाकणार आहे, जास्त नाही टाकणार, दोनच चमचे टाकणार आहे. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही जर खाल्ली ना तर नक्कीच आठवड्यातून चार वेळा तर करसानच, एवढी भारी होती. आता द्यायचं आहे आपल्याला तो सार टाकून पहा. अगदी चांगल्या पद्धतीने तो परतून घ्यायचा आहे बरं का. हो का, लगेच त्याला घट्टपणा आला. आणि थोडासा चव येण्यासाठी थोडासा मटण मसाला टाकला आहे मी वरून पहा. आता तो बी मी छान परतून घेते याच्यात. चला आता तुम्हाला बी उत्सुकता झाली असेल की याचं नाव काय आहे. चवीपुरतं मीठ टाकले हे बघा, आणि मीठ टाकलं अजूनच जास्त चवी ती छान उकळले बघा. आता मी तुम्हाला ही भाजी काढून दाखवते आणि याचं नावही सांगणार आहे. आपण बनवलेली आहे आज टॅमॅटोची कढी. मग ही टॅमॅटोची कढी कशी लागती तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि खाऊन पहा बरं का. तुमचा विश्वासही बसणार नाही अशी ही कढी होती, अप्रतिम आणि खूप छान, एवढी सुंदर लागते मैत्रिणींनो ही भातासोबत. अगदी तुमची दह्याची कढी असते ना तिलासुद्धा मागं सारेल.